नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यात बांगलादेशी रोहिंग्या असल्याचे आरोप भारतीय जनता पार्टीचे नेता किरीट सोमय्या किरीट सोमय्या हे आज सुद्धा किरीट सोमय्या हे या प्रकरणात तक्रार दाखल करण्यासाठी अंजनगाव पोलीस स्टेशनला आले होते. यामध्ये त्यांनी एक प्रकर उदाहरण म्हणून एक प्रकरण समोर दिलेलं आहे आणि त्या तक्रारीवरून अंजनगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये अर्जदार मोहम्मद जमील शेख अहमद यांनी काही दिवसापूर्वी आपल्या वडिलाच्या मृत्यूची नोंद प्रमाणपत्र अर्ज केला आणि सोबतच पुराव्यात मोहम्मद जमील शेख अहमद यांचा आधार कार्ड व्यतिरिक्त त्यांचे कोणतेही दुसरे पुरावे कागदपत्रात जोडले नव्हते. अर्जदार वडील शेख अहमद शेख महबूब यांचे मृत्यू अकरा पाच एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झाले. त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्राचा हा अर्ज आहे. अर्जदाराने शाळा बदलण्याचा प्रमाणपत्र दिले या हे बोगस, फसवे व फर्जी असले म्हणून त्यांनी यावर अंजनगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. आणि आता अंजनगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी या प्रकरणात नेमकं काय आता याच्यात चौकशीमध्ये काय तथ्य आढळणार आहे हे मात्र सचित नाही आहे. मात्र आज अंजनगावमध्ये अंजनगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आणि या रोहिंगी असल्याने आरोप नाही आरोप कायम आहे. त्या संपूर्ण घटनेचा आढावा सहारा समाचारने घेतला आहे आणि नेमकी सोमय्या काय बोलले हे जाणून घेऊया.
पत्र, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी लोकांचे अर्ज इथल्या तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले, पाचशे पंच्याऐंशी ना सर्टिफिकेट दिले आणि नऊशेंना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्द केले. माझी तक्रार दिली आहे. मला आशा आहे की याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार. ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे, मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहे, इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे, इथला हिंदूंकडे आहे, हे बाहेरून आलेले आहेत कारण त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये. आणि असे फर्जी, एक उदाहरण देतो, एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडलाय, ज्याचं टी सी जोडलंय ना ते केव्हा देण्यात आलं, तारीख केव्हाची, दोन हजार तेवीस. हम्म त्याचं वय किती माहित आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला.
एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला, एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली. त्या व्यक्तीचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं. मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा की ज्याच्याकडे एकोणीसशे चाळीस चे रेकॉर्ड आहे, अडतीस चे रेकॉर्ड आहे, फर्जीत लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे, कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहे. फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा. आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत. कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे, म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही, त्यांनी अर्जही केला नाही, त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला. या सगळ्यांवर कारवाई होणार, राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार. हे शंभर पुरावे मी दिले आहेत, पण सगळे चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे.
सर, या प्रकरणात अ, समिती नेमली होती चौकशी, त्याचा अहवाल प्राप्त झाला का?
सर, हिंदी हिंदी.
मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे. कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तो किरीट सोमय्या शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते? आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे. आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआम देशद्रोह, तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार पण त्याला पण दाब द्यावं लागणार. त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत? काही केलेलं नाही.
समितीचे अध्यक्ष साहेब एच डी साहेब होते ना?
जे कोणी असेल त्यांनी दाब द्यावा लागणार.
सर, प्रकरण हे अचलपूर ते अमरावती किंवा जिल्ह्यात कुठे कुठे असू शकतं आपले?
महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली. हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा.
दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी, त्यातनं नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे. जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजांचे पण नसले पाहिजे, परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले. हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले, दिले गेले, त्यांना बावन्न हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात आहे. विदर्भात अकोला, यवतमाळ, अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये, पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे की ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फॉरेन्सिक ऑडिट करावं.